भाई, आवाज कमी कर ना. हा बघा फ्रेंड, कांदा, बटाटा, टमाटर, वांग चिरलंय. हा काय रस कराय आंबे आणि हा बघा हे पीठ मळून घेतलंय, ह्याला पुऱ्या करायच्या आता. तर हा का फ्रेंड, एवढे मोठाले आंबे आहेत ना, हे एकदम मस्तपैकी धुवून घेतले. तर तुम्हाला रस पण केल्यावर दाखवते, कारण एकाच हातानं धरलंय मी. हा का भाजी टाकली शिजायला, बटाटं वांग मस्तपैकी झाली हा काही. तर आता हा का फ्रेंड, असा हा आंबा. असं.
संपला व्हिडिओ. हे दाबलं, हे दाबा सोड.
बघा आता ते एडिट करायचं म्हणलं ना, काही सुद्धा चांगलं नाही आता. केला चालू.
हां.
ते तसलं येतं एडिट करायचं म्हणल्यावर. राहू दे आता, काय झालं, ठेव पण लावताना. इकडं. हॅलो, कुठे आहे झाड? तेल टाक आता. मोबाईल बघ. भाजी केली आहे मस्तपैकी, या जेवायला पोळं तुला. हा बघा, ह्याच्यामध्ये हे केलं रस. हे काय तर काळ
काहीतरी पडलंय.
कुठे?
कडेलाच असेल ह्याच्याच.
हा बघा, हे रस रस केलाय.
ते ते ते.
उकळा उकळा मसा. हा का चाललंय हे आपलं करायचं. जमलं. या कढईमध्ये ना जरा हे होतंय आमचं, ते अशी फुगायला पाहिजे. बघ जरा मोठा करायचा आहे ना. 10-5 मिनिटात असतो ठीक. काय नाही फ्रेंड, हा का मोडली तरी होती नीट. थोडं टाकलंय मी त्याच्यात हे. काय नाही, पीठ मळताना मैदा आणि पीठ घेतलंय गव्हाचं.
इथं नाही, त्याच्यातच.
हा का, ते मुरकुलं पण भाजून घेतले तर आपल्याला खाण्यासाठी. या फ्रेंड जेवाय. वाढलं तरी असं असं धरतो का? असंच आहे रे. प्लेट बारकी नाही आणली भाजी वाढायला. आधी जा दोन प्लेट आणलं. तुला कोणचं आणलं सुई किराण का? मुरकुला त्यात टाक भाई. आधी जा ना प्लेट आणा ए किरण.
हे तेलातले मुरकुल बाहेर लागाले.
चार चारच तुम्हाला खाल्लेत ना तुम्ही?
चार चार बस. आता एकाला ह्याच्यात द्यायचं आणि एकाला त्याच्या खाल्ल्या प्लेटीत द्यायचं.
सोना था जो मेरा जोरा, तोड़ के रे मारा खोरा. चुप है रानी चुप है राजा, खाएगा तू क्या भाजी.
धर बाई, याला दे तिकडं कर धर. आधीच रस देऊ का तुला आधी?
तिखट नाही का काय?
भारी लागेल. हे मोबाईल खाली कोणाचा तरी पडला.
आमच्या हेडिओमध्ये म्हणा ना भारी झाले.
काय? मोबाईल पडला खाली कोणाचा तरी.
भया, हेडिओमध्ये म्हणा ना भारी झाले म्हणून.
भारी झालंय, भारी झालंय. मी उघड आहे, मला दाखवू नको.
तर इथे या आदेश.
दे ना इथं, दे तिथे.
खाली होत राव.
नाही नाही, इथे ये बस.
अरे नाही, खाली गार लागते ना, बसलो असतो मी.
लागू दे, लागू दे. चपला आणजा म्हणलं ना तुला मागात म्हणलं चपला आणजा बंद. तर हा बघा फ्रेंड, या जेवायला. कुणाला काय काय खायचंय ते हा का हे असं बनवलंय. तर अय आदेश, खेका ना, उठू नको आदेश.